एका कारमध्ये झालेल्या स्फोटानंतर मुंबईत अतिसावधानतेचा इशारा म्हणजे हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिर परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. या परिसरात बॅरिकेडिंग करण्यात आलं असून मंदिरात येणाऱ्या प्रत्येकाची तपासणी करण्यात येते. परत आमचा प्रतिनिधी यानं सिद्धिविनायक मंदिरातला सुरक्षा व्यवस्थेचा घेतलेला आढावा.
मी सध्या मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिराजवळ आहे. या ठिकाणी देखील आपण पाहतोय पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. काल रात्रीपासूनच या ठिकाणी बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आल्याची माहिती मंदिर प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. खरं तर आज मंगळवारचा वार आहे. आज मंदिरामध्ये येणाऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. अशा वेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि पुढील काही दिवस मुंबईतली जी सुरक्षा जी व्यवस्था आहे ही देखील आता कुठेतरी वाढवण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. मंदिरात देखील या ठिकाणी येणाऱ्यांची तपासणी जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. कुठल्याही प्रकारचा मुंबईमध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठीच्या या सुरक्षेच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. सिद्धिविनायक गणपती मंदिराचा जो ट्रस्ट आहे त्यांच्या वतीने देखील रात्री उशिरा एक बैठक घेण्यात आली. सर्व पदाधिकारी त्या बैठकीला होते आणि त्यांना सुरक्षेसंदर्भातला आढावा देखील घेतलेला आहे. पोलिसांना तशा सूचना देखील दिल्याची माहिती आहे. आज मंगळवारचा दिवस असल्यामुळे येणाऱ्यांची संख्या मोठी असते. अशा वेळी गर्दीचं नियोजन असेल किंवा सुरक्षेच्या कुठल्याही त्रुटी राहू नयेत यासाठीचा खबरदारी आता ही घेण्यात आलेली आहे. देशातील अनेक मंदिरं असतील, ऐतिहासिक स्थळं असतील, प्रेक्षणीय स्थळं असतील, या ठिकाणी आता बंदोबस्त वाढवण्यात आल्याचं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन अरविंद बारगेसह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
Maharashtra दहशतवाद विरोधी म्हणजे अँटी टेररिस्ट स्क्वॉडनं पथकानं मुंब्र्यामध्ये.